दुग्ध उत्पादन करताना मिळणाऱ्या शेणखताचा पर्यायी खत म्हणून केलेला वापर आणि स्वतःच्या पशुपालकाने आपल्या जनावरांसाठी केलेला चारा उत्पादक केल्यास दुग्ध व्यवसाय हा फायदेशीर व्यवसाय होऊ शकतो, असे प्रतिपादन राजस्थानचे राज्यपाल हरिभाऊ बागडे यांनी केले.
शासनाने दुग्ध व्यवसायाला चालना देण्यासाठी आणि दुधाळ जनावरांसाठी हे अनुदान दिले आहे. त्याचा लाभ घेऊन मराठवाड्यातील शेतकऱ्यांनी दुग्ध व्यवसायाकडे लक्ष दिल्यास मराठवाड्याची प्रगती होऊन समृद्धी येईल, असं प्रतिपादन महसूल, पशुसंवर्धन, दुग्ध विकास मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी केले. चितेपिंपळगाव येथे गोसंवर्धन सहकारी दूध संघाच्या सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्त गौरव सोहळा आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमास राजस्थानचे राज्यपाल हरिभाऊ बागडे, राज्याचे महसूल, पशुसंवर्धन, दुग्ध विकास मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, संदीपान भुमरे खासदार, संचालक नरेंद्र जयस्वाल आदी यावेळी उपस्थित होते. विखे पाटील म्हणाले की, ग्रामीण भागाचा विकास होण्यास सहकार चळवळीचा मोठा हातभार आहे. शेतकऱ्यांचे जीवन सुसह्य करण्यासाठी आणि शेतमालाला योग्य भाव देण्यासाठी सहकार चळवळ महत्त्वाची ठरली. सद्यस्थितीत शेतकऱ्यांनी पुढाकार घेऊन दुग्ध व्यवसायाकडे वळावे. मराठवाड्यात दूध उत्पादन वाढवण्यासाठी प्रयत्न करावेत. हे करताना आपल्या दूध विकास संस्था किंवा दूध संघ हे टिकवले पाहिजेत. शासनाने मराठवाड्यातील दूध उत्पादनासाठी तसेच दुधाळ जनावरांच्या वाटपासाठी अनुदानही देऊ केले आहे. Bureau report, AIN news, Chhatrapati Sambhajinagar.